अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ मी यासाठी तुम्हाला शेअर केलेला आहे की देवाऱ्यामधले आपले जे देव असतात त्यांना स्नान कशी घालायची, योग्य पद्धत काय, यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुमच्याकडे ताम्हण असेल तर ते ताम्हण घ्यावे आणि जो तांब्याचा ता तांब्या असतो त्याच्यामध्ये पाणी घ्यावे आणि हे पाणी ना शक्यतो कोमट असावे. आजकाल सगळ्यांकडे गिझर असतात, हीटर असतात, तर थोडंसं देवांसाठी पण पाणी कोमट करूनच घ्यायचे आपल्याला. आणि दोन तीन ताट घ्यावे. तर काही महिला काय करतात, म्हणजे बऱ्याच महिला सकाळी उठलं की आधी त्यांचं टार्गेट असतं की पूजा करणं. मग कसे तरी म्हणजे असं नाही म्हणत मी, दोष नाही देते, पण काही महिला काय करतात तर डायरेक्ट एका तामणामध्ये पाणी घेतात, त्याच्यामध्ये सगळे देव घेतात आणि धुतात. तर आता तुम्ही तुमच्या घरात असं स्नान करता का, म्हणजे एकाच बकेटमध्ये सगळ्यांना तुम्ही स्नान घालता का उष्टामध्ये? तर देवांना पण सेपरेट सेपरेट स्नान घालायचं. तर माझ्याकडे माझं तामण गावी आहे, तर मी असं प्लेट घेतली आहे. एका ताटामध्ये सर्व देव व्यवस्थित काढलेत देवाऱ्यामधले. एक ताटामध्ये मी देवांना स्नान घालणार आहे आणि दुसऱ्या ताटावर एक स्वच्छ असं वस्त्र अंथरले कॉटनचं, त्या त्याला मी देवांना ठेवणार आहे त्याच्यावर. तर तुम्ही इथे बघू शकता मूर्ती अशी व्यवस्थित घ्यायची, उजव्या हातात तांब्या घ्यायचा आणि डाव्या हातात मूर्ती, आणि मग ती अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि धुतल्यानंतर मूर्ती खाली न ठेवता स्वच्छ असं आपण जे कापड घेतलंय त्याच्यावर ठेवायचं आहे. तर आणि ज्या पितळेच्या मूर्ती असतात ना त्याला थोडंसं पितांबरीने स्नान घालायचंय. आणि हे पाणी आहे ना ते म्हणजे ना असंच कुठेही न टाकता, तुळशीला तर हे उष्ट पाणी घालूच नाही, तुळशीला कधीही स्वच्छ पाणी घालावं आणि पितळेच्या तांब्याने पाणी घालावं. अशा प्रकारे सर्व देवांना स्नान घालायचं आहे. आणि जे पातेल्यामध्ये आपण पाणी साठवलंय म्हणजे देवांना स्नान घातलेलं, ते मी खाली जाऊन कुठल्याही गवताला वगैरे टाकते, पण ते तुळशीला वगैरे बिलकुल टाकायचं नाहीये. तुळशीला स्वच्छ असं पाणी अर्पण करायचं आहे. तर देवाला अशा प्रकारे स्नान घालायचंय. आणि नंतर देव पुसण्यासाठी पण आपल्याला एक स्वच्छ कोरडा असा नॅपकिन किंवा टॉवेल किंवा तुमच्याकडे जे काही चांगलं असं कॉटनचं वस्त्र असं असतं ते ठेवायचं आहे. तर मी देवांना पुसण्यासाठी व्हाईट कलरचा एक कॉटनचा कपडा ठेवलाय, त्याच्याने मी देव कायम पुसत असते. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे स्नान घालायचं आहे. आणि स्नान घालताना ओम गणपती नमः, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करायचा आहे. काही काही महिला कंटिन्यू फोनवर बोलतात किंवा म्हणजे काहीही बडबड करत असतात, पण तसं न करता आपल्याला कंटिन्यू मंत्राचा जप करायचा आहे. ह्या गोष्टी अवश्य पाळल्या पाहिजे, ह्या बेसिक गोष्टी आहेत, ह्या ना नक्की पाळल्या पाहिजेत. त्यामुळे दोष लागत नाही, तुमच्या देवांना पण दोष लागत नाही. तर आपण जेव्हा देव काढून घेतो ना तेव्हा देवाऱ्याखालची जागा, देवारा स्वच्छ पुसायचं. जसं आपल्या घरातलं आपण बेडवरची चादर सारखी सारखी बदलतो ना, तर त्याप्रमाणे आपला देवारा पण स्वच्छ दिसला पाहिजे आणि स्वच्छ असलाच पाहिजे. तर इथे मी सर्व देवारा स्वच्छ असा पुसून घेतला आहे, देवाऱ्याखालची जागा पण पुसून घेतलेली आहे. आणि मग प्रत्येक देव हे व्हाईट कपड्याने असं व्यवस्थित पुसून स्थानापन्न व्यवस्थित त्यांच्या जागेवर मी त्यांना ठेवणार आहे. त्यानंतर मी म्हणजे अष्टगंध किंवा कुंकू हळद ते लावणार आहे. त्यानंतर माळा घालून मग छोटीशी रांगोळी देवासमोर काढून मी हार वगैरे अर्पण करत असते. दिवा आणि अगरबत्ती लावून घंटी वाजवून मग देवाला नमस्कार करावा आणि तुम्हाला जे काही पठण करायचंय ते करावे. अशा प्रकारे देवाऱ्याची पूजाही केली पाहिजे आणि देवांना स्नान.